संस्थेचे अधिकारी प्रदर्शन बघताना. हे सगळं छोट्या मुलींनी बनवलेलं आहे. ह्या परडीमध्ये वेगवेगळ्या रंगाची फुलं तयार केली आहेत. खूप सुंदर रंगवलंय मुलींनी. आणि हे क्राफ्ट छोट्या छोट्या मुलींनी बनवलेलं, त्यातून विद्यार्थ्यांना रंगाची ओळख, स्पर्शाचं ज्ञान अशा सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. पक्षी. आणि हे बघा सुंदर हे बर्ड्सचं बनवलेलं आहे. ही संकल्पनाच किती सुंदर आहे. थर्माकोलच्या छोट्या छोट्या बॉल्सचं बनवलेलं आहे. वाव, लहान मुलांना मजा येईल.
नर्सरीची चार, तीन, दोन, स्टॉप.
स्ट्रॉने उचलून याच्यामध्ये टाकायचं आहे ना?
हो.
किती जमले ते बघायचं.
आता यांचे मोजूया आपण. तीन, सहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. बत्तीस आहेत हं.
इकडे घ्या, इकडे घ्या. ही कोबीची बाहुली केली आहे ना. आणि हे काय बरं, भोपळा ओळखायला येते का? वांग.